हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, आज एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे सरासरीवर. आता तुला वाटेल सरासरी आम्हाला सोपी जमते, पण बघा सरासरी सोपी आहे, पण ते तुम्ही जी मेथड वापरताय त्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतोय हे आपल्याला बघायला पाहिजे. बघा, हल्ली भरपूर जणांना एक ट्रेंड आहे की भरपूर प्रश्न विचारले जातात, समसंख्या, विषम संख्या आणि नैसर्गिक संख्या. ठीक आहे, यानंतर मी काही तुम्हाला देतात बघा, त्या एका वर्गात एवढे विद्यार्थी आहेत, त्यांचं वय एवढं आहे. ठीक आहे, एक नवीन शिक्षक आल्याने त्यांच्या वयात वाढ होते किंवा घट होते, तर याचा आपण गुणाकार करून सोडवतो. तर याची आज एक नवीन ट्रिक तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शांतपणे बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे, एक पण प्रश्न स्किप करू नका, जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि ह्या ट्रिक तुम्ही वापरा. ठीक आहे, मी एक प्रश्न घेतलेला आहे जो तुमच्या पोलीस भरतीला आलेला, तो सुद्धा प्रश्न यामध्ये ऍड केलेला आहे. चला तर बघा, हे आपलं ऍप आहे, डाउनलोड करा. सर्व पीडीएफ तुम्हाला आपल्या कुठे भेटतात, आपल्या टेलिग्राम चॅनेलला भेटतात. बघा, टेलिग्राम चॅनेल प्रत्येकाने जॉईन करा. त्याचं कारण एवढं सांगतोय की टेलिग्राम चॅनेलवर आपले काय आहेत, सर्वच्या सर्व प्रकारचे पोल आपण रोजच्या रोज 50 पोल टाकतोय. ओके, रोजच्या रोज 50 पोल टाकतोय. तर ह्या टेलिग्राम चॅनलला बघा, तुम्हाला याचा फायदा होणार आहे. टोटल किती पडले, 1392 पोल पडलेले आहेत. मग येणाऱ्या एक्झामसाठी याचं बघा, खालीलपैकी कोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मेटा या कंपनीचे नाही? फेसबुक, Instagram, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप. तर हे असे सर्व प्रश्न अपडेट केलेले आहेत. बघा, शब्दाच्या एकूण जाती किती, बरोबर, शब्दाच्या जाती किती आहेत, 8 आहेत. बघ कशी बॉम्ब फुटतात. तर हे सर्व पोल तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा सोडवा. Vishwas Academy ऑफिशियल ठाणे म्हणतो, Vishwas Academy ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. 2024 चे पोल आता मी सुरू करायला सांगितले आहेत. पुढे जाऊया. हे ऍप डाउनलोड करा. ऍपवर काही फ्री कोर्सेस तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर काही बेसिक पासून जर कोणी झिरो पासून सुरुवात करत असेल, आता जर सुरुवात करत असेल, गणित त्याला जमत असेल, तर हे आपल्या फाउंडेशन बॅच आहे, गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता तिन्ही विषय मी शिकवणार आहे. त्यानंतर काही आपल्या काय आहेत फाउंडेशन एकत्र बॅचेस आहेत. गणित बुद्धिमत्ता पाहिजे असेल ती पण आहे. त्यानंतर तुम्हाला गणित मराठी बुद्धिमत्ता पाहिजे असेल ती पण आहे. अशा कॉम्बो बॅच सुद्धा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपली PYQ batch आलेली आहे, वर्दी बॅच. ठीक आहे, पोलीस भरतीचे 3 वर्ष, 21, 23 आणि 24 असे 3 वर्षाची बॅच, त्याची फीस किती आहे, 399. चला, त्यानंतर पोलीस भरती करत असाल तर तुमच्यासाठी वर्दी टेस्ट पण आलेले आहेत. यामध्ये 2 टेस्ट मी फ्री ठेवलेले आहेत. किती, 2 टेस्ट मी फ्री ठेवलेले आहेत. ऍप डाउनलोड करा, टेस्ट सिरीज मध्ये जाऊन तुम्ही सोडवू शकताय. पुढे जाऊ. तर बघा, आज आपण समसंख्या यावर बघणार आहे. पहिला टाईप बघा, टाईप काय बघणार आहे, क्रमवार समसंख्या देतात, त्याची सरासरी देतात आणि त्यामध्ये आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या विचारतात. ठीक आहे, या टाईपवर प्रश्न विचारतात. त्यानंतर क्रमवार नैसर्गिक संख्येची सरासरी देतात, त्यामध्ये लहान आणि मोठी संख्या, यामध्ये 2023 मध्ये पोलीस भरतीला प्रश्न आला.
त्यानंतर समसंख्या व विषम संख्या सरासरी देतात, लहान मोठ्या संख्येतला फरक विचारतात. याची ट्रिक एवढी जबरदस्त देणार आहे की तू कुठंच बघितली नाही. आणि काही इतर टाईपचे मी प्रश्न काय केलेले आहेत, ऍड केलेले आहेत, जेणेकरून तुमचा त्याचा फायदा व्हावा. आणि ह्या टाईपवरचे प्रश्न तुम्हाला खूप बघायला भेटतील, खूप सारे बघायला भेटतील. चालेल, जास्त वेळ न घेता करूया सुरुवात. बघा, आजचा पहिला टाईप आहे तुमच्या समोर, क्रमवार समसंख्या यांची सरासरी देतात, लहान व मोठी संख्या विचारतात. मग पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर, काय म्हणतो बघा की चार क्रमवार समसंख्या, काय म्हणतो, चार क्रमवार समसंख्या यांची सरासरी 23 आहे, त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? मग समसंख्या दिले तर आपण काय करणार, एक्स घेणार, एक्स प्लस 2 घेणार, एक्स प्लस 4 घेणार, असं घेणार. तर आपल्याला असं करायचं नाहीये, हे बेसिकनी सोडवायचं नाहीये. याची डायरेक्ट ट्रिक मी तुम्हाला ट्रिकवर फक्त चर्चा करणार आहे, बरोबर आहे. या ट्रिकला पण तुम्हाला नाव द्यायचं आहे, ट्रिकला पण तुम्हाला नाव द्यायचं आहे, प्रत्येक ट्रिक तुमच्यासाठी. काय म्हणतो बघा की चार क्रमवार समसंख्या आहेत, मला सांगा किती समसंख्या आहेत, 4. मग यामधून काय करायचं, एक वजा करायची. काय इथे लिहितो बघा, जेवढ्या संख्या देतील, जेवढ्या संख्या देतील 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 त्यातून एक वजा करा, एक वजा करा. ही एवढीच ट्रिक आहे, ठीक आहे, एवढीच ट्रिक आहे. एक आलं, एवढी आपल्याला काय करायची, ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आणि ह्या ट्रिकने आपण मोठ्यात मोठे प्रश्न काही सेकंदात सोडवू शकतो. मोठ्यात मोठे प्रश्न काय करू आपण, काही सेकंदात सोडवू शकतो. बघा आता, मग चार संख्या दिल्या मी धरणार किती, आपल्याला काय विचारलं, मोठी लहान संख्या विचारली. मग लक्षात ठेवा, जर लहान संख्या विचारली तर काय करा, वजा करा, आणि मोठी संख्या विचारली तर काय करा, प्लस करा. हा एक नियम लक्षात ठेवा. आता हे तर सोपं आहे, मोठी म्हणजे प्लस, लहान म्हणजे. मग आपली ट्रिक काय सांगते बघा, आपल्याला काय दिली, जी सरासरी दिली. आपल्याला जर मोठी संख्या विचारली किंवा आपल्याला लहान संख्या विचारली, हे दोनच प्रश्न आपल्याला विचारतील. मग मोठी संख्या विचारली, जेवढी काही सरासरी आहे ती जशीच्या तशी लिहा, जी सरासरी दिली ती जशीच्या तशी लिहा, ठीक आहे. मग आपल्याला जर मोठी संख्या विचारली तर मी काय सांगितली, प्लस करा, आणि लहान विचारली तर काय सांगितली, मायनस करा. मग आपल्याला किती संख्या दिली, 4, त्यामधून एक कमी करा, किती राहिल्या, 3. इथे किती राहिल्या, 3. मग मला सांगा ही किती झाली, 26, आणि ही किती झाली, 20. आपल्याला लहान संख्या विचारली, लहान संख्या काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2. सर ही ट्रिक कुठं होती, ही ट्रिक कुठं होती, ही ट्रिक आपल्या बॅच मध्ये होती, ठीक आहे. तर या प्रकारे आपण काढू शकतो. लहान संख्या विचारू दे, मोठी संख्या विचारू दे, आपण काही सेकंदात काढू शकतो, ठीक आहे. आलं लक्षात. चला पुढचा प्रश्न बघा. आता हे समजावायला थोडासा वेळ गेला. बघा, चार क्रमवार समसंख्यांची सरासरी 27 आहे, 4 दिल्या, तर काय विचारली? सर्वात लहान संख्या. मग लहान संख्या जर मला विचारली तर मी काय करणार, जी काही सरासरी दिली ती लिहिणार, मायनस किती आहे? 4 आहेत, यामधून 1 वजा करणार, मग किती राहिल्या? 3 राहिल्या. मग 27 मधून 3 गेल्या, 3 4 राहिले, किती राहिले? 24. 24. मग लहान संख्या काय असणार आहे? 24. मला कमेंट करायची आहे मोठी संख्या काय असणार आहे आणि ट्रिक कशी वाटते या संबंधी पण सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रकार बघा, जास्त घेतले नाही, तुम्हाला प्रॅक्टिस करायची, ट्रिक समजली, खतम बात. दुसरा प्रकार काय म्हणते बघा, क्रमवार नैसर्गिक संख्येची सरासरी देतात, लहान संख्या आणि मोठी संख्या विचारतात. आता याच्यामध्ये थोडासा बदल होतो, काय होतो? थोडासा बदल होतो, ट्रिक सारखीच आहे. ठीक आहे, मग बघा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. बघा 7 क्रमवार. आता याच्यामध्ये आपल्याला कुठं म्हणलंय का समसंख्या विषम संख्या, जर या दोन्ही शब्दांचा जर त्याच्यामध्ये वापर नसेल तर समजायचा त्या नैसर्गिक संख्या आहे. किती आहेत? नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्या जर आपल्याला दिला असेल तर थोडीशी ट्रिक मध्ये काय करायचं ते बघा. नैसर्गिक संख्या जर आपल्याला असेल, नैसर्गिक संख्या, तर काय करायचं? सेम जी आपल्याला किती दिल्या, 7 दिलेले आहेत, मग 7 मधून 1 वजा करा, 7 मधून 1 वजा करा, सेम जेवढे दिले त्याच्यातून 1 वजा करा, किती आल्या? 6 आल्या. फक्त याला काय करायचं? 2 ने भागायचं. याला काय करायचं? 2 ने भागायचं. पण हे 2 ने कधी भागायचं? जर नैसर्गिक संख्या असतील तर. मग बे 6, बेत्रिक 6 किती आलेले आहेत? 3 आलेले आहेत. किती आलेले आहेत? 3. मग आता आपल्याला डायरेक्ट झालं काम. काय म्हणतो? मोठी संख्या काढा. मग मोठी संख्या काढताना आपण काय करतोय, जी सरासरी दिली ती जशीच्या तशी लिहितो आणि प्लस प्लस किती करायचे? 3. मग किती झाले? 36. मोठी संख्या काय असणार आहे? 36. जर लहान संख्या विचारली असती लहान, तर मी काय केलं असतं? 33 जसंच्या तसं यामधून 3 वजा केलं असतं. लहान संख्या काय असते म्हणजे 30 असती. मला मोठी विचारली, पर्याय क्रमांक 4 काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, हे कधी करायचं, दोन्ही कधी भागायचं? फक्त नैसर्गिक संख्या असतील तर. आता तुमच्या पोलीस भरतीला आलेला प्रश्न, सोलापूर पोलीस भरती 2024 काय म्हणतो बघा, 5 क्रमवार संख्येची सरासरी. आता इथे म्हणलं समविषम नाही, मग सरासरी किती? 48. तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार काय? टाईप काही असो आपली ट्रिक लागू होणार. मग मी काय करणार, पहिल्या आणि शेवटच्या म्हणजे लहान आणि मोठी, मग लहान संख्या घेणार आणि कोणती घेणार? मोठी संख्या घेणार. मोठी संख्या थोडं खाली लिहितो. इथं आपल्याला काय बघा, 5 क्रमवार संख्या दिल्या, मग त्यामधून 1 वजा करा, किती आले? 4. आणि ह्या 4 ला 2 ने भागलं, बे के बे, बे दुनी 4, म्हणजे किती संख्या आल्या? 2 संख्या आल्या. मग आपल्याला काय दिली? मोठी संख्या काढायची आहे आणि आपल्याला काय काढायची रे बाळा? लहान संख्या काढायची आहे. आणि ह्या दोघांचा काय करायचे आपल्याला? गुणाकार करायचा आहे. दोघांचा काय करायचंय? गुणाकार करायचा. मग आपली सरासरी किती आहे? 48. सरासरी किती आहे? 48. आता मोठी असेल तर प्लस, लहान असेल तर मायनस. किती प्लस करणार? 2. किती मायनस करणार? 2.
ही झाली 50, ही झाली 46, किती झाली 46. या दोघांचा काय विचारला आपल्याला? गुणाकार. काय विचारला? गुणाकार. मग या दोघांचा गुणाकार केला, 0 जसंच्या तसं, 6 पंचे 30, हातचा 3, 6 चौक 24, 25 26 27, म्हणजे याचं उत्तर 6 चौक 24, 2 5 चौक 20, 2 22 झाले 22, 27 22 झाले 22. ठीक आहे, 2200 पर्याय क्रमांक 2200, हा गुणाकार चुकलं की काय झालं? 2200 कसं? 2 मिनिट बघा, 0 जसाच्या तसा, 5 6 पंचे 30, हातचाले 3, 5 चौक 20 आणि 3 23, 23 झालेला आहे, 23 किती आहे? 23. पर्याय क्रमांक 2 हे का 3 हे का असेल तुमचं योग्य उत्तर. ट्रिक कशी वाटते मला कमेंटमध्ये प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. अजून तरी बघा, प्रकार 3, समविषम संख्यांची सरासरी देतात. ठीक आहे, मोठी संख्येतील फरक विचारतात, याच्यावर पण प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता मला तेवढं शोधायला वेळ नाही भेटला, पण तुम्हाला भेटेल, तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा भेटेल आणि ट्रिक आपली लक्षात येईल. आता फरक दिल्यावर कसं करायचं? आता याची एकदम भयानक ट्रिक देतो. या ट्रिकसाठी तुम्ही मला कमेंटमध्ये तुमच्या मनाच्या भावना व्यक्त करायची. ही ट्रिक लई जबरदस्त आहे. ठीक आहे, पेन न उचलता म्हणजे नाही उचलायचं, खतम. आता तू म्हणशील तू तर उचलला, पण थांब ना, पहिली ट्रिक देतो. बघा, trick number 1, method 1, trick 1 जी आता आपण सुरू केली ती, आणि इथं लिहिणार, इथं लिहायची पण गरज नाही, तोंडी ट्रिक, तोंडी ट्रिक कोणती बरी वाटली मला निश्चित सांग. पण ही कधी लागू होते? जर आपल्याला फरक दिला असेल तरच. कधी लागू होते? फरक दिला असेल तरच. मग बघा, 5 क्रमवार समसंख्येची सरासरी, मग 5 दिला असेल तर बघा, तर त्यांनी काय विचारलं? मोठ्या आणि लहान संख्येमधील फरक. मोठी संख्या मला काढायची आहे आणि लहान संख्या मला काढायची आहे. मग मोठी संख्या काढायची असेल तर मी जी सरासरी आहे ती जशीच्या तशी लिहिणार, सरासरी जशीच्या तशी लिहिणार, आणि मोठी असेल तर प्लस करणार, लहान असेल तर मायनस. किती मायनस करणार? इथे किती दिल्या? 5 दिल्या, 1 वजा करणार, किती झाल्या? 4. इथे किती येणार? 4. इथे किती येणार? 4. 4 5 6 46 आणि 4 गेले, किती राहिले? 38. मग आता यांच्यामधला काय सांगितलं आपल्याला? फरक सांगितला. मग 38 39 40, फरक किती आला? 8. फरक किती आला? 8. हे करायचं का? हे करायचं का? हे बी करायची गरज नाही सर. कसं बघा, याचं उत्तर किती येते? 8. कसं बघा, आपल्याला तोंडी ट्रिक काय सांगते, जर आपल्याला लहान आणि मोठ्या संख्येमधला फरक विचारला तर काय करायचं? फरक विचारला, जर फरक विचारला असेल तर काय करायचं? काय करायचं? जेवढ्या संख्या दिल्या त्यातून एक वजा करा, एक वजा करा व त्याला 2 ने गुणा, 2 ने गुणा, 2 ने गुणा. आता मला सांगा आपल्याला फरकच काढायचे ना, मग फरक बरोबर संख्या किती दिल्या 5, 5 मधून एक वजा केला किती आला 4, 4 ला 2 ने गुणा, 4 एके 4, 4 2 8, आला का फरक? आता हे सोडवायचं का नाही? काय दिला? फरक दिला, फरक 5 मधून एक गेला 4, 4 एके 4, 4 2 8, टिक करा, गोल करा, पुढे जा. झालं का 5 सेकंदाच्या आत? ते बोलतात ना 1 सेकंद होईना बे वाचायला, 1 सेकंद होते, 5 सेकंदात होते, 5 सेकंदात होते. शेवटी फरक आहे, खतम बात. पुढे जाऊ, पुढचं बघा. 6 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 48 आहे. सर्वात लहान आणि मोठ्या संख्येमधला फरक. 6 मधून 1 गेला 5, 5 ची दुप्पट केली, 5 एके 5, 5 2 10. तू सांग मला काय आहे? तर हे सर्व आहे आपल्याकडे. ठीक आहे, पोरं का कोर्स घेतात करतात आणि आपल्या कोर्सची फीज खूप जास्त आहे, तर त्याचं कारण आहे व्याकरणमध्ये एवढी मेहनत असते की भयानक. ठीक आहे, चल पुढे जाऊ. पुढचा प्रश्न 7 नंबर. हा, आता आला आपलं इतर टाईप. बघा, समसंख्या संपल्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या हे सर्व संपलेले आहे. ओके, मग आता बघा, आता तू म्हणशील विषमचे प्रश्न नाही, जे समला ट्रिक लागू होते तीच विषमला लागू होते, फक्त नैसर्गिक संख्येमध्ये बदल होतो. आता इतर टाईपचे प्रश्न, आता हे इतर टाईपचे जे प्रश्न आहेत बघा, यामध्ये आपल्याला काय देतात, एखादे स्कूल देत असेल किंवा एखादी शाळा दिली, त्यानंतर आपल्याला एखादी कंपनी दिली, मग यामध्ये काय करतात आपल्याला समजा एका वर्गामध्ये 35 विद्यार्थी आहेत, त्यांची सरासरी एवढी आहे, त्यामध्ये एक नवीन शिक्षक आल्याने सरासरीमध्ये वाढ होते किंवा घट होते. मग अशा टाईपचे प्रश्न आपण गुणाकारातून सोडवतो. काय सोडवतो? गुणाकारातून. कसं? जर त्याच्यामध्ये आपल्याला वयामध्ये वाढ देतात, त्यामध्ये आपल्याला वजनामध्ये वाढ देतात, त्यामध्ये आपल्याला कशामध्ये देतात, पगारामध्ये वाढ देतात. मग असे जर प्रश्न असतील तर हे प्रश्न कसे सोडवले जातात यावर आपल्याला काय करायची आहे, चर्चा करायची आहे. बघा याच्यामध्ये तुम्ही काय करताय, गुणाकार करताय, पण गुणाकार करण्याची गरज नाही, गुणाकार करण्याची काहीही गरज नाही. चला प्रश्नाला करूया सुरुवात. काय म्हणतो बघा, एका वर्गातील 20 मुलांचे सरासरी वय 12 वर्ष आहे. येस या नो? 20 मुलांचे सरासरी वय किती आहे? 12 वर्ष. त्यांच्यात शिक्षकांचे वय मिळवले तर सरासरी 1 वर्षांनी वाढते, 1 वर्षांनी वाढते. मग आता हा प्रश्न कसा सोडवणार? बघा 20 विद्यार्थी, तुम्ही कसं सोडवणार? 20 विद्यार्थ्यांची सरासरी वय 12, 12 एके 12, 12 दोन्ही 24, 240. शिक्षक आले तर किती झाली? 21 झाली. आणि 1 वर्षांनी सरासरी वाढली तर सरासरी किती झालेली आहे? 13 झालेली. मग 13 एके 13, हातचा 1, 13 दोन्ही 26 आणि 27. मग ही जी वाढ झाली ही कोणाची मुलं झाली? शिक्षकांमुळे झाली. मग याच्यामधून काय करणार आपण? फरक घेणार. बघा 3 जसंच्या तसं, 7 मधून 4 3 राहिलं आणि 2 मधून 2 गेले 0, 2 मधून 2 गेले 0, म्हणजे वय किती असणार आहे त्याचे 33 वर्ष. मग असं करायचं का नाही, याला वेळ चालला का नाही? आता इथं जर त्या काही विचित्र व्हॅल्यू दिली असते तर अवघड झालं असतं. मग ट्रिक काय सांगते बघा, ट्रिक काय सांगते, जी काही वाढ होते किंवा घट होते त्यांनी काय करायचं, पहिले जे विद्यार्थी दिले असतील, मुलं दिली असतील त्याला गुणायचं. ठीक आहे, वाढ जी होत असेल वाढ, त्यांनी काय करायचं, पहिली जी विद्यार्थी देतील पहिल्या संख्येला पहिल्याला काय करायचं, गुणाकार करायचं. मग मला सांगा ना, पहिले विद्यार्थी किती आहेत 20, आणि कितीने वाढ झाली 1 वर्षाने, 20 एके 20, 20 एके 20, आणि सरासरी किती दिली 12 दिली, 12 प्लस करा 12, सरासरी 1 ने वाढते, कितीने वाढते 1 ने वाढते, सरासरी कितीने वाढते 1 ने वाढते. मग मला सांगा सरासरी 1 ने वाढली तर किती झाली 13 झाली, मग यांची बेरीज किती आली 33 आलेली आहे. बघा सरासरी कितीने वाढली 1 ने वाढली, मग 12 होती 13 झाली. बघा आपण काय केलं, पहिल्या जे जे जी वाढ होते, आता इथं 2 असतं तर बेदुनी 4 40 झालं असतं, इथे 3 असतं तर 3 1 3 3 2 7 60 झालं असतं. आणि मग त्यामध्ये काय केलं असतं, जेवढी वाढ होते, वाढ होत असेल तर 12 मध्ये वाढ करा, घट होत असेल तर 12 मधून घट करा. आलं तुमचं गुणाकार, एवढा करण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न बघा, नाही समजे आप देखना. बघा 40 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 9 वर्ष, शिक्षकांचे वय समाविष्ट केल्यास सरासरी 10 वर्ष होते. आता मला सांगा 9 होती 10 झाली म्हणजे कितीने वाढली, 1 वर्षाने वाढ झाली, 1 वर्ष वाढ, 1 वर्ष वाढ झालेली आहे. मग आता ही 1 वर्ष कशाला गुणायचं 40 ला, 40 गुणिले 1 किती झालं 40, आणि प्लस 9 होती 1 वाढलं, 9 होती 1 वाढलं किती झालं 10 झालं, किती वय झालं 50 वर्ष वय झालेलं आहे, 50 वर्ष. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, गुणाकार करण्याचे तोंडी उत्तर येते. बघा काय म्हणतो, एका वर्गात 35 विद्यार्थी आहेत, 1 वर्षाने वाढ झाली. मग मला सांगा ना 35 गुणिले 35 गुणिले 1 किती झालं 35. आता वाढ झाली किती होती 15 होती, 1 वर्ष वाढलं किती झालं 16 झालं. बघा 11 हाताला 1 4 5 किती आली 51 वर्ष. मला सांगा ना ट्रिक कशी आहे कमेंट मध्ये नक्की सांगायचं. हे प्रश्न तुम्हाला किती टाइम लागायचा, आता तुमच्याकडे असलेले प्रश्न तुम्ही सोडवा, कमेंट करा, मला इमानदारी कमेंट करा, म्हणजे तुम्ही ज्या कमेंट करतील ते मला वाटून असं वाटतं की हा खरंच मी काहीतरी चांगलं नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. पुढचा प्रश्न, 34 विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी वजन 46.5 किलो. बघा थोडासा कठीण प्रश्न, जर शिक्षकांचे वजन समाविष्ट केले तर सरासरी 500 ग्रॅमने वाढते, 500 ग्रॅमने वाढते, आणि हे काय दिलं 46 किलो दिलं. मी काय सांगितले ते जे वाढ होते ते याच्यामध्ये प्लस कर. आता मला सांगा ना 500 ग्रॅम बघा हे तुमची कलाकारी पाहिजे. 500 ग्रॅम म्हणजे किती झालं? अर्धा, अर्धा किलो, अर्धा केजी. अर्धा केजीला मी 1/2 लिहू शकतो. मग मला सांगा ना, 34 ला मी काय करणार, 1/2 ने गुणणार, तर झाले किती? 17. मग ह्या 17 मध्ये काय प्लस करणार? 500 ग्रॅम. बघा 46.5 होतं, 500 वाढलं, किती झालं? 47 झालं. किती झालं? 47 झालं. बेरीज करा, 47 7 2 14, हातचा 1, 4 5 6, किती झालं? 64 केजीचा काय असेल? शिक्षक असणार आहे. 64 केजीचा शिक्षक असणार आहे. हे 47 कुठून आलं? हे 46.5 प्लस काय आलं माझं? 500 ग्रॅम. आलं लक्षात? या प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे. ट्रिक कशी आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा आता थोडं पगारावर काय म्हणतो, 16 कर्मचाऱ्यांचे सरासरी पगार 800 रुपये आहे. 16 कर्मचाऱ्यांचे सरासरी पगार किती आहे? 800 रुपये आहे. ठीक आहे, हा 800 रुपये आहे. मग आता मला सांगा, 800 रुपये आहे, व्यवस्थापकाचा पगार समाविष्ट केला तर सरासरी मासिक पगार 50 रुपयाने वाढतो. सरासरी मासिक पगार कितीने वाढतो? 50 रुपयाने वाढतो. हा, मग मला सांगा 50 रुपयाने वाढलं, 50 गुणिले 16, 16 5 80, 16 गुणिले 50, 16 5 80, किती झालं? 800 रुपये. प्लस किती रुपयाने वाढलं? 50 रुपयाने. 800 मध्ये 50 रुपये वाढलं, झालं किती? 850. किती झालं? 1650. सांगा ना तुम्ही सांगा किती वेळ लागतोय. पर्याय क्रमांक 4 सोडून बघा तुम्ही. पुढचा सेम प्रश्न बघा, एका संस्थेतील 20 कर्मचाऱ्यांचे सरासरी मासिक पगार एवढा आहे, 100 रुपयांनी वाढ झाली. 20 गुणिले 100 किती झालं? 2000. 20 गुणिले 100 किती झालं? 2000. या 2000 मध्ये आपल्याला 1500 होतं, कितीने वाढलं? 100 ने वाढलं, किती झालं? 1600 झालं. 1600 झालं. मग 2 3 3600, 3600, 3600. पर्याय क्रमांक 3 हे झालं 4. ओके, तर हे होती आजची ट्रिक. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर ही वर्दी बॅच आलेली आहे, यामध्ये मी तुम्हाला जवळजवळ 2900 प्लस प्रश्न घेणार आहे फक्त गणितावर. ठीक आहे, याच्याच बाहेर प्रश्न जाणार नाही येणाऱ्या तुमच्या भरतीला. ठीक आहे, ऍप डाउनलोड करा, ऍपमध्ये सर्व फ्री कोर्सेस वगैरे अवेलेबल आहेत, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, हे काही फाउंडेशन कोर्सेस आहेत, या फाउंडेशन कोर्सेसचा पण काय करा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर Vishwas Academy Thane या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वंदे मातरम.